देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा आपला चर्चेचा विषय आहे प्राणप्रतिष्ठा, विशेषतः भगवती काली, भैरव देवता आणि चौसष्ट योगिनी ह्या देवतांच्या प्राणप्रतिष्ठेची आपण आज चर्चा करणार आहोत. भगवती काली मग ती कुठल्याही स्वरूपात असू द्या, महाकाली, भद्रकाली, दक्षिणकाली, स्मशानकाली ह्यांचा संबंध हा स्मशानाशी आहे. काली, भैरव ह्या देवता उग्र स्वरूपाच्या असून बलिप्रिय देवता आहेत. षोडश मातृका, सप्तघृत मातृका, चौसष्ट योगिनी ह्या शक्तिदेवता भगवतीच्या अंगभूत देवता आहेत. त्यामुळे ह्या देवतासुद्धा बलिप्रिय देवता आहे. चौसष्ट योगिनी, मातृका ह्यांनासुद्धा बली आवश्यक असतो. वर सांगितलेल्या देवतांची प्राणप्रतिष्ठा जर आपण मंदिर बांधून केली असेल तर ह्या देवतांना वर्षातून दोनदा म्हणजे आश्विन आणि चैत्र महिन्यातल्या नवरात्रामध्ये पशुबळी देणे आवश्यक आहे, अत्यंत आवश्यक आहे. जर काली, भैरव, मातृका आणि चौसष्ट योगिनी ह्या देवतांची स्थापना केल्यावर पशुबळी प्रदान केला नाही तर त्या देवतांची स्थापना करणाऱ्या व्यक्तीला, त्याच्या कुटुंबाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. आमचा गेल्या तीस वर्षांचा अनुभव आहे की उग्र देवतांना बली दिला नाही तर स्थापना करणाऱ्या व्यक्तीला मानसिक पागलपणा, दारिद्र्य इत्यादी घोर आपदांना सामोरे जावे लागते किंवा कुटुंबामध्ये अकाल मृत्यू घडून येतात. त्यामुळे आपण चौसष्ट योगिनींची स्थापना केली असेल, स्मशानामध्ये किंवा मंदिर बांधून स्थापना केली असेल तर वर्षातून दोनदा बळी अवश्य प्रदान करावा. ह्या देवतांची स्थापना करून जर बली प्रदान केला नाही तर आपण स्वतःसाठी खड्डा खोदत आहात, आपले स्वतःचे मारण आपण स्वतःच करून घेत आहात हे निश्चित समजा. सगळ्या तांत्रिक ग्रंथांमध्ये अगदी सुस्पष्टपणे लिहिले आहे की चौसष्ट योगिनी ह्या रुधिर मांसप्रिय आहेत. त्या स्वभावतः उग्र आहेत. त्यांना संतुष्ट करण्यासाठी बली पशुचे रक्त आणि मांस आवश्यक असते. काली आणि भैरव देवतेशी संबंधित सगळ्या देवतांना रक्त आणि मांस अतिशय प्रिय आहे. या सगळ्या देवतांच्या स्तुतीमध्ये, स्तोत्रांमध्ये, अष्टोत्तर शतनाम आणि सहस्त्रनामांमध्ये सगळ्यांमध्ये रुधिर, रक्त, मांस, बळी ह्या शब्दांचा स्पष्ट उल्लेख असतो. ह्या सगळ्या देवता युद्ध करणाऱ्या अस्त्र शस्त्रधारी पराक्रमी देवता आहेत. ह्या संहार देवता आहेत, त्यामुळे त्यांना बलिप्रिय आहेत. स्थापना केल्यानंतर ह्या देवतांना बलिप्रदान केला नाही तर मृत्यूचे महासंकट आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही. ह्या देवतांची अवकृपा, क्रोध वंशाचा नाश घडवते, समूल निर्वंश ह्या देवता घडवून आणतात. त्यामुळे आपण मंदिर बांधून काली, भैरव, मातृका, चौसष्ट योगिनी ह्या देवतांची स्थापना केली असेल तर वर्षातून दोनदा ह्या देवतांना पशु बली देण्याची व्यवस्था जरूर करावी. स्वतःच्या कुटुंबाच्या माध्यमातून किंवा मंदिर कमिटी ट्रस्टच्या माध्यमातून बली देण्याची व्यवस्था आपण हयात असताना आणि आपल्या मृत्यूनंतरसुद्धा वर्षातून दोनदा हा बली अवि अविरतपणे दिल्या जाईल, अव्याहतपणे दिल्या जाईल ह्याची व्यवस्था नक्की करून ठेवावी. बली देण्याची व्यवस्था नसेल तर काली, भैरव, मातृका आणि चौसष्ट योगिनी ह्या उग्र देवतांची स्थापना अजिबात करू नये. बली देण्याची व्यवस्था असेल आपण हयात असताना आणि आपल्या मृत्यूनंतरही बली देण्याची व्यवस्था जर असेल तरच ह्या देवतांची स्थापना करावी.